पाऊस अजिबात नाहीये, पण Yokshit आहे ना, हा बघा छत्री घेऊन चालतोय.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Yokshit and Mummaमध्ये. आज आपण पाहणार आहोत रानभाजीमधला पहिला प्रकार म्हणजे फोडशीची भाजी. ही भाजी कशी करायची, साफ कशी करायची आणि ह्यामध्ये कोणते प्रकार असतात हे आज आपण पाहणार आहोत. तर ही आहे फोडशीची भाजी आणि ही आहे ह्याची मुळं. जेव्हा पाऊस पहिला पडतो तेव्हा जेव्हा पावसाचे पहिले थेंब जमिनीवर पडतात ना तेव्हा ही भाजी उगवायला सुरुवात होते. त्यानंतर ह्यामध्ये दोन प्रकार असतात. फोडशीची भाजी जी असतात ना त्याची ही पानं ना अशी प्लेन असतात आणि असेच सेम दिसणारी दुसरे एक रान असतं, ते खायचं नसतं कारण ते रान असतं, पण त्याच्यावरती ना अशा रेषा रेषा असतात, त्यालासुद्धा सेम अशी मुळं असतात, दिसायला सेम असते. पण फोडशीची भाजी कशी ओळखायची की ह्याची जी पानं असतात ना ते ही प्लेन असतात, ह्याच्यावरती रेषा नसतात. त्यानंतर ह्या भाजीच्या मध्यभागी असा जाड धागा असतो जो शिजत नाही आणि हा आपल्याला काढावा लागतो. तर जेव्हा तुम्ही भाजी साफ करायला घेता ना तेव्हा ही पूर्ण अशी ओपन करायची ही मुळं आणि मग त्यामधला जो धागा असतो ना तो काढून टाकायचा. हा धागा सगळ्याच भाज्यांमध्ये नसतो, क-, काही काही असतात. आता मी इथे काही काही भाजी घेते ना त्याच्यामध्ये धागा नाही आहे, पण काहीमध्ये आहे. तर तुम्ही हे नक्की पहा, कारण जर हा धागा तुम्ही, अ, ह्या धाग्यासकट जर तुम्ही भाजी केली ना तर मग हा धागा शिजत नाही आणि त्यामुळे पूर्ण भाजीची चव बिघडू शकते. तर मी अशा प्रकारे सर्व भाजी निवडून घेते आणि पाहू शकता मुळांमध्ये किती माती आहे, त्यामुळे ना शक्यतो ही मुळं कट करून टाकायची. मी मुळं कट करून घेतली आहे आणि आता ही भाजी अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेते, कारण ह्या भाजीमध्ये भरपूर माती असते, तर ही भाजी स्वच्छ धुवून घ्यावी लागते. जर समजा माती पोटात गेली ना तर पोट खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. तर मी ही सर्व भाजी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही भाजी आपण एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहोत, म्हणजे जे काही जास्तीचं पाणी आहे ना ते सगळं निघून जाईल. त्यानंतर ही भाजी आपण कट करून घ्यायची आहे. तर ही भाजी ना कांद्याची पात असते ना सेम त्याचा प्रकारच आहे, तशी चिकट थोडी असते ही भाजी. तर ही अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. ह्या भाजीसाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे, हिरवी मिरची आणि ठेचलेला लसूण घेतला आहे. तसंच ही भाजी ना बिडाच्या भांड्यामध्ये किंवा लोखंडी भांड्यामध्ये करायचं आहे. तर इथे मी बिडाचा तवा घेतला आहे. तव्यामध्ये केलेली भाजी अप्रतिम लागते. त्यामध्ये तेल गरम केले आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून आणि हिरवी मिरची टाकली आहे. त्याचबरोबर इथे मी थोडे जाडसर कट केलेले कांदे घेतले आहेत. अ, कांदा ना पालेभाजीला शक्यतो थोडा जाडसर कट करायचा, जास्त बारीक करायचा नाही.
त्यामुळे ना भाजीची चव खूप छान लागते आणि असा तो जाडसर कांदा जेव्हा आपण खाताना येतो ना जिभेखाली, तो खूप छान लागतो. आता आपला कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला आहे. ह्यामध्ये मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली मूगडाळ टाकत आहे आणि तीसुद्धा तेलामध्ये छान परतून घेत आहे. आपली मूगडाळ छान परतून झालेली आहे. हे अशा प्रकारे ना तुम्ही भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते चवीला आणि रानभाजी आहे, पौष्टिक आहे. वर्षातून एकदाच येते, सीझनल आहे, त्यामुळे ही आवर्जून खायला पाहिजे. कांदा छान परतून झाला आहे. आता आपण ह्यामध्ये जे कट करून ठेवलेली फोडशीची भाजी आहे ती टाकायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. भाजी थोडीशी आळली ना की मग ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मीठ टाकायचं नाही आहे पालेभाजीमध्ये, कारण की पालेभाजीचा ना अंदाज आपल्याला येत नाही, कारण ती सुरुवातीला खूप असते आणि नंतर ती आळते. तर मग आपण जर सुरुवातीला मीठ टाकलं ना तर त्याच्यातले जीवनसत्वे कमी होण्याचं तर कमी होतंच, पण आपल्याला मिठाचा अंदाज न आल्यामुळे ना भाजी खारट पण होते.
भाजी व्यवस्थित परतून ह्यावरती ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिट झाकण, म्हणजे जी मुगाची डाळ आहे ना ती छान शिजते आणि तयार आहे आपली फोडशीची भाजी. मी ह्यामध्ये मीठ टाकलं आहे पण तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे आणि सकाळचे पावणे आठ वाजले आहेत. आठच्या आधी माझा टिफिन रेडी आहे.
पाऊस अजिबात नाही आहे, पण योक्षित आहे ना, हा बघा छत्री घेऊन चालतोय.
I hope मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.